अकबरुद्दीन ओवैसी औरंगाबादमध्ये आले. औरंगाबादमध्ये एमआयएमची शक्ती आहे, ताकद आहे, तिथं त्यांचा खासदार आहे, नगरसेवक आहेत आणि अशा एमआयएमच्या शक्तीस्थळ असलेल्या औरंगाबादमध्ये जेव्हा अकबरुद्दीन ओवैसी आले तेव्हा त्यांनी आज एक नवा वाद ओढवून घेतला. वाद ओढवून घेतला तो औरंगजेबाच्या कबरीवर दर्शनाला जाऊन. औरंगाबादमध्ये आज त्यांची सभा झाली आणि या सभेच्या आधी त्यांनी थेट औरंगजेबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. कबरीवर यावेळी त्यांनी फुलं अर्पण केली. यावेळी त्यांच्याबरोबर खासदार इम्तियाज जलील उपस्थित होते. त्यांनी कबरीचं दर्शन घेतल्यानंतर राज्यात नव्या वादाला तोंड फुटलंय, कारण भाजप, शिवसेना या सगळ्यांनी या त्यांच्या कृतीवरती टीका केली आहे.
हे की खुलदाबादमध्ये अनेक अ, महापुरुषांचे जे आहे ते दर्गा तिथे अ, आहे. त्या सर्वां दर्गावर जेव्हा माणूस तिथे जातो, खुलदाबादला कोणीही गेलं कोणीही गेलं हं, तर ते औरंगजेबच्या अ, समाधीहीवर अ, जातो, औरंगजेबच्या कबरेवरही ते अ, जातो. म्हणजे त्याच्यामध्ये काही वेगळं अर्थ काढण्याचं कारण नाही. इतिहास आहे त्या दर्ग्यांचा. हा, तर त्या दर्गांवर गेल्यावर असं नाही आहे की तुम्ही याला निग्लेक्ट करू शकता, इथे नाही आम्हाला जायचं, असं नाही करू शकता. म्हणजे धर्माप्रमाणेही आपको जिसकी खबर जहाँ पर मिलती है वहाँ पर आपको खड़े रह के आपको दुरूद शरीफ पढ़ना पड़ता.
अकबरुद्दीन ओवैसी यांनी औरंगजेबाच्या कबरीवर चादर चढवणं याच्यात आश्चर्य वाटण्याजोगं काहीही नाही, कारण शिवसेना आधीपासून म्हणत आलेली आहे एम I am, रजाकार, निजाम आणि त्या आधीची इस्लाम राजवट यांचे विचार एकाला लपवावं आणि एकाला काढावं अशाच पद्धतीचं आहे. आणि म्हणून त्यांच्या स्वभावाप्रमाणे, त्यांच्या धर्माप्रमाणे जो धर्मद्रोही होता, समाजात विघातक भांडण लावणारा होता, या हिंदू भूमीला, या महाराष्ट्र भूमीला तोडणारा औरंगजेब होता, याच्या कबरीवर ओवैसीनं चादर अर्पण केली. जे राष्ट्रवादी विचाराचे, देश देशाच्या हिताच्या रक्षणाच्या विचाराचे मुस्लिमांनी अशा एम I am पासून, अशा ओवैसीपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं ही एम I am सातत्यानं भारतीय जनता पार्टीला मदत करण्याची भूमिका आणि त्याच पद्धतीनं राज ठाकरे आणि एम I am सारखीच भूमिका आत्ताच्या काळाला वठवीत आहे.